नमस्कार, मी धनश्री. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Baymanus मध्ये. पाहणार आहोत पुढची बातमी. जुन्नर विधानसभा मतदारसंघात झालेल्या पंचरंगी लढतीमुळे अनेकांचे उद्याच्या मतमोजणीकडे लक्ष लागले आहे. लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टच्या यात्री निवास येथे उद्याची मतमोजणी होणार आहे. महायुतीत झालेली बंडखोरी, महाविकास आघाडीची वज्रमूठ आणि वंचितच्या उमेदवारीमुळे तसेच एकमेकांवर झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे जुन्नरची लढत लक्षवेधनीय आहे. त्यामुळे निकालाकडे अनेकांच्या नजरा लागल्यातच, तर प्रत्येकाने आपणच विजयी होणार याची खात्री बाळगली आहे. आदिवासी उमेदवार देवराम लांडे यांच्या उमेदवारीमुळे मतांचे विभाजन होऊन फायदा कोणाला आणि तोटा कोणाला याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागले आहे. जुन्नर विधानसभेत एकूण अडुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान झाले आहे. एकूण एक लाख अठरा हजार पंचेचाळीस पुरुष, एक लाख सहा हजार पाचशे छत्तीस स्त्रियांनी मतदान केले आहे. असे एकूण दोन लाख चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशी मतदारांनी मतदान केले आहे. आज इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन बातमीसोबत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Baymanusला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.